नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी काळात होऊ घातलेल्या निफाड विधानसभा मतदारसंघातील ओझर शहराच्या भाजपाच्या ठरावानंतर निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये निफाड विधानसभा मतदारसंघाची जागा ही भाजपासाठी सुटली पाहिजे असा एक मुखाने ठराव मांडत जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार करत निफाड विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार झाला पाहिजे अशी एकमुखाने मागणी करण्यात आली आहे. आता बस झालं, संपूर्ण तालुक्यात भाजपाची ताकद वाढलेली असताना किती काळ दुसऱ्या पक्षाच्या ओझ्याखाली काम करायचं असा निर्धार करत निफाड विधानसभेची जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपालाच मिळावी असा एकमुखी ठराव निफाड येथील भाजपाच्या तालुका बैठकीत करण्यात आला आहे. विधानसभा प्रमुख या यतीन कदम यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी लक्ष्मण निकम यांनी केली आहे. जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्याकडे ही मागणी केली आहे. सतीश मोरे यांनी आगामी विधानसभा भाजपचा उमेदवार निवडून येईल असा निश्चय उपस्थित कार्यकर्त्यांना दिलाय. भाजपा विधानसभा प्रमुख यतीन कदम यांना उमेदवारी मिळवून आगामी निवडणुकीत भाजपचाच उमेदवार आमदार म्हणून विधानसभेत जाईल असा निश्चय वैकुंठ पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. निफाड विधानसभेचा आमदार हा भाजपचाच असेल असं सांगितलंय. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे आणि ही जागा भाजपाला मिळावी अशी मागणी भागवत बोरस्ते यांनी केली आहे. लोकसभेत मिळालेली मतं आणि गेल्या काही वर्षात तालुक्यात प्रत्येक मंडळात बूथवर भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली असल्यामुळे आज निफाड येथील शासकीय विश्रामगृहावर भारतीय जनता पक्षाची तालुका बैठक झाली आहे. नितीन जाधव यांनी ठराव मांडला तर दिनकर कुईटे यांनी अनुमोदन दिले. या बैठकीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, विधानसभा प्रमुख यतीन कदम, भागवत बाबा बोरस्ते, बापू पाटील, सतीश मोरे, जगन कुटे, सारिका डेरले, दिलीप मंडलिक, जगन्नाथ कुटे, नवनाथ भवर, लक्ष्मण निकम, संजय गाजरे, सचिन धारराव, संजय शिंदे, आदेश सानप, कुसुम निळकंठ, अंजू चव्हाण, संजय वाबळे, दिलीप गीते, सुयोग गीते, सचिन मोगल, विजय अवसरकर, प्रशांत घोडके, बाबा कराड, संदीप नागरे, अरबाज पठाण, विष्णू ढोमसे, सुनील मोरे, माधव चौधरी, वैभव कापसे, अनिल कुशारे, सचिन जाधव, रंगनाथ कुईटे. तर आभार संजय गाजरे यांनी मानले.
आजचा अचानक झालेला मेळावा सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ पाच सातशे कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
निफाड विधानसभा आणण्यासाठी वाटेल ते करून जीवाचं रान करून तुम्हाला माझी जागा खेचून आणू आणि आपणच भारतीय जनता पार्टी तुम्हाला महायुतीतर्फे लढू अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. मग दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
आणि याच्या जमिनीला बघितली तर आता ज्यावेळेस आम्ही आलो, निकम साहेबांचं भाषण चालू होतं, तर बघितलं एवढ्या संख्येने लोक आले. पावसाने सुद्धा आपल्याला मेहरबानी केली, पावसात आपण देश शकलो नसतो बरं, म्हणजे पावसाने सुद्धा आपल्याला प्रेम केलं का बुवा, तर आपल्या यांची सभा व्यवस्थित पार पाडावी म्हणून साठी आपण बीजेपी प्रेम करतो. त्याप्रमाणे यतीन साहेबांनी आम्हाला कधी बोलो, सतीश भाऊनी कधी बोलो, आम्ही महिला मंडळ आपले कार्यकर्ते सगळे तयार आहोत, काही असलं तरी आम्ही येणारच आहोत. तर सगळ्यांनी आपण आता आता बांगलादेशमध्ये कसं चालू आहे बघितलं ना तुम्ही, आपण.
भारतीय जनता पार्टी निफाड विधानसभा मतदारसंघाच्या आजच्या या बैठकीच्या प्रसंगानं आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि या बैठकीचे अध्यक्ष शंकर अण्णा वाघ, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित, आवाज वाढला का? खाली जाऊ का? सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित तालुक्यातून आपल्या विधानसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व मित्रांनो, सगळ्यांची भाषणं झाली, सर्वांची भाषणं आपण या ठिकाणी ऐकले आणि याच्या व्यतिरिक्त मी काही बोलावं असं या ठिकाणी निश्चितपणानं काही नाही. परंतु गेल्या पाच सहा दिवसापूर्वी यतीन भाऊंची माझी भेट झाली आणि यतीन भाऊ म्हणले की आता आपल्याला विधानसभा लढायची, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. मला माहिती आहे यतीन भाऊ असतील, माई असतील, होम टू होम प्रचार चालू आहे, प्रत्येकाला कार्ड या ठिकाणी आपण देतोय. परंतु यतीन भाऊंना मी म्हटलं की आता आपल्याला प्रचार हा खऱ्या अर्थानं आप्पा झालेला आहे किंवा होतोय आणि तो पुढे निवडणूक लागल्यावर होईल, परंतु खऱ्या अर्थानं आता आपल्याला लढाई जी लढायची आहे ती ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आता आपल्याला इथून पुढे लढाई लढायची आणि जोपर्यंत ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटत नाही तोपर्यंत आपण प्रत्येकानं स्वस्थ बसायचं नाही. ही खूण खुणगाठ प्रत्येकानं मनाशी बांधली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण ही लढाई आपल्याला आता निश्चितपणानं एका वळणावर नेऊन ठेवावी लागेल, कारण बरेच वर्ष आपण शिवसेनेचे या ठिकाणी विधानसभा आपण लढलो, त्यांच्या युतीत लढलो. अचानक आता राष्ट्रवादी बरोबर महायुती या ठिकाणी झालेली आहे आणि मग अशा वेळेस खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये या ठिकाणी आहे की आता आपण ही जागा, ही विधानसभेची जागा निफाडची आपण लढली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण आता काम केलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं काय नाही त्याचा परत परत उच्चार करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि म्हणूनच भारतीताईंना इतके मतं या ठिकाणी मिळाले. नाहीतर साठ हजार सत्तर हजारच्या वल्गना हे विरोधक करत होते की इतक्या मतांना भारतीताई त्या ठिकाणी मागे राहतील, परंतु आपण
भाऊंनाच मिळालं पाहिजे यासाठी आपण सर्वांनी आग्रही राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी मनापासून शंभर टक्के तन मन धनाने पूर्ण प्रयत्न करून भाऊंना आमदार केलंच पाहिजे. कारण आज जे काही पक्षाची स्थिती आहे, म्हणजे ज्यावेळेस आम्ही पक्षात प्रवेश केला त्यावेळेस फार कमी कार्यकर्ते होते, पण आज ही जी काय माणसांची गर्दी यामध्ये यतीन भाऊंचा खरंच खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि ही गर्दी वाढवण्यासाठी सुद्धा इथून पुढे म्हणजे आमदारकीनंतर ज्या पंचायत समितीचे इलेक्शन लागतील, झेडपीचे लागतील, नगरपंचायत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.